संपूर्ण रामायण भाग चार, वनातील जीवन आणि ऋषींच्या भेटी. श्रोत्यांनो, भाग तीन मध्ये आपण पाहिलं की श्रीरामांनी अत्यंत शांत मनाने वनवास स्वीकारला. माता सीता आणि लक्ष्मण प्रेमाने त्यांच्या सोबत निघाले आणि संपूर्ण अयोध्या शोकसागरात बुडाली. आता आपण त्या कालखंडात प्रवेश करतो जिथे श्रीरामांचं खरं जीवन सुरू होतं. हे जीवन कष्टाचं होतं, पण त्याचबरोबर धर्म, संयम आणि कर्तव्याचंही होतं. श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण अयोध्येतून बाहेर पडले. सर्वप्रथम त्यांनी पवित्र गंगेच्या काठी प्रवेश केला. गंगेच्या तीरावर निषादराज गुह यांनी त्यांचं भक्तिभावाने स्वागत केलं. गुह श्रीरामांचा परमभक्त होता. त्याने श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मणांना अन्न दिलं आणि विश्रांतीची व्यवस्था केली. श्रीरामांनी प्रेमाने त्याच्या मस्तकावर हात ठेवून आशीर्वाद दिला आणि पुढील प्रवास सुरू केला. यानंतर श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण भरद्वाज ऋषींच्या आश्रमात गेले. ऋषी भरद्वाजांनी तिघांचं आदराने स्वागत केलं. श्रीरामांनी तेथे काही काळ निवांत विश्रांती घेतली. ऋषींनी त्यांना चित्रकूट पर्वताजवळ राहण्याचा सल्ला दिला, कारण तेथील वातावरण शांत आणि पवित्र होतं. चित्रकूट हे निसर्ग सौंदर्याने नटलेलं स्थान होतं. तेथे वाहत्या नद्या, हिरवीगार झाडं आणि फुलांनी भरलेलं वन होतं. श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मणांनी तेथे एक साधी कुटी बांधली. त्या ट्रुथफुल यांचं अत्यंत साधं पण समाधानाचं जीवन सुरू झालं. राजवाडे मागे राहिले होते, पण मनात असलेली शांती अपार होती. वनवासाच्या काळात अनेक ऋषीमुनी श्रीरामांकडे मदतीसाठी येत. राक्षस त्यांच्या यज्ञांमध्ये अडथळे आणत असत. श्रीरामांनी सर्व ऋषींचं संरक्षण केलं. त्यांनी अधर्म सहन केला नाही. तरीही श्रीरामांनी कधीही गर्व किंवा अहंकार दाखवला नाही. एका दिवशी भरत अयोध्येतून चित्रकूटाकडे आले. त्यांना माते कैकईच्या चुकीच्या प्रोसेशनाची पूर्ण कल्पना आलीची होती. भरत अत्यंत दुःखी झाले होते. ते श्रीरामांसमोर नम्रपणे उभे राहिले आणि विनंती करू लागले की श्रीराम अयोध्येत परत यावेत. पण श्रीरामांनी अत्यंत शांतीने नकार दिला. वडिलांचं वचन मोडणं धर्माच्या विरोधात आहे असं त्यांनी भरताला समजावलं. श्रीरामांनी भरताला सांगितलं की अयोध्येचं राज्य धर्माने चालवावं. भरत हे ऐकून भावूक झाले. त्यांनी श्रीरामांच्या पादुका घेतल्या आणि त्या सिंहासनावर ठेवण्याचा निर्धार केला.
भरत स्वतःला राजा मानत नव्हते. ते केवळ श्रीरामांचे प्रतिनिधी म्हणून राज्य चालवत होते. या प्रसंगातून भरताचं मोठेपण स्पष्ट होतं. चित्रकूटमध्ये काही काळ शांतता नांदली, पण ऋषींच्या सल्ल्याने श्रीरामांनी तेथून दक्षिण दिशेने प्रवास सुरू केला. मार्गात त्यांनी अनेक आश्रमांना भेटी दिल्या. अखेरीस ते दंडकारण्यात पोहोचले. दंडकारण्यात अनेक ऋषी राहत होते. ते राक्षसांच्या त्रासाने फार हैराण झाले होते. श्रीरामांनी त्यांना आश्वासन दिलं. ते समीप असताना ऋषींना सुरक्षिततेची भावना वाटू लागली. त्या प्रदेशात श्रीरामांचा धर्मपालक म्हणून लौकिक वाढू लागला. वनात राहणं अत्यंत कठीण होतं. कधी तीव्र ऊन, कधी मुसळधार पाऊस, तर कधी कडक थंडी. तरीही माता सीतेने कधीही तक्रार केली नाही. माता सीता नेहमी श्रीरामांसोबत धीराने उभी राहत होती. लक्ष्मणही सदैव जागरूक राहून दोघांची सेवा करत होता. या वनवासाच्या काळात श्रीराम अधिक परिपक्व झाले. राजेपण त्यांनी मनातून दूर ठेवलं होतं. ते आता ऋषी, योद्धा आणि आदर्श गृहस्थ या तिन्ही भूमिका एकाच वेळी निभावत होते. याच काळात असा एक प्रसंग घडणार होता जो संपूर्ण रामायणाला निर्णायक वळण देणार होता. अधर्माची नजर आता माता सीतेकडे वळू लागली होती. याच ठिकाणी भाग चार समाप्त होतो.